पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणात आमदार सुनील टिंगरेंची तीन ते चार तास चौकशी, अजित पवारांचा गौप्यस्फोट. पुण्याच्या कल्याणीनगरमधील पोर्शे कार अपघाताच्या दिवशी वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांनी मध्यरात्री पोलीस ठाण्यात पोहोचले होते आणि यानंतर सुनील टिंगरेंकडे देखील संशयानं पाहिलं जात आहे आणि या प्रकरणी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मोठा गौप्यस्फोट केला. कल्याणीनगर पोर्शे अपघात प्रकरणी सुनील टिंगरेंची तीन ते चार तास चौकशी झाल्याची माहिती अजित पवारांनी दिली. ajitpawar म्हणाले, आपल्या काही लोकप्रतिनिधींना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. या बदनामीमुळे शेवटी सुनीलची तीन ते चार तास चौकशी झाली. त्या चौकशीत जे काही घडलं ते सुनीलने स्पष्ट सांगितलं आणि यामध्ये सुनीलचा दुरान्वये देखील संबंध नव्हता. तरीसुद्धा कारण नसताना काही जणांनी त्याचं नाव यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला. एखाद्या आमदाराच्या मतदारसंघात काही प्रकार घडला असेल तर तिथल्या आमदाराला रात्री जाणे भाग आहे, आधार देणे हे त्याचं कर्तव्य आहे. घटनास्थळी काय घडले आमदाराला पोलीस स्थानकात गेल्यावरच कळणार, त्या अगोदर त्याला काय स्वप्न पडणार आहे का? महिला, पुरुष, युवक, युवतींनी व्यवस्थित राहा, कुठेही पक्षाची बदनामी होणार नाही अशा प्रकारचे कृत्य तुमच्या हातून होऊ देऊ नका. मधल्या काही घटना पुण्याला बदनाम करणाऱ्या झाल्या, त्या प्रकरणात कडक ॲक्शन घेण्यास आपण मागेपुढे पाहिलं नाही. जे जे त्या प्रकरणात होते त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केली, परंतु अशा काही घटना घडल्या तर यामध्ये काही देखील चांगले भरडले जातात, असं देखील ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
मला अनेक ठिकाणी गेल्यानंतर कार्यकर्ते नाशिकमध्ये भेटतात, बऱ्याच जिल्ह्यांच्या मध्ये भेटतात. त्याच्यामुळं आपण पण व्यवस्थितपणे महिलांनी, पुरुषांनी, युवा युवतींनी सगळ्यांनी राहा. कुठेही पक्षाची बदनामी होईल अशा पद्धतीचं कृत्य तुमच्या हातनं होऊन देऊ नका. मधल्या काळामध्ये काही घटना आपल्या पुण्याला बदनाम करणाऱ्या झाल्या, त्याच्याबद्दल कडक ऍक्शन घ्यायला आपण मागं पुढं बघितलं नाही. जे जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते चौकशा करून त्या सगळ्यांना जे काही कारवाई करायला पाहिजे तशा प्रकारची केली. परंतु असे निर्णय झाल्यानंतर काही कडक भूमिकेचे आदेश आले तर काही चांगले पण भरडले जातात. कारण आता बरेचसे हॉटेल्स वगैरेवर बंदी आणण्याचं काम किंवा ऍक्शन घेण्याचं काम चाललेलं आहे. आम्हाला काही लोक अशी म्हणतात की आम्ही याच्यात आद्यात नाही मध्यात नाही, आम्ही आमचा धंदा करत होतो. अतिक्रमण करून धंदा करत असला तर चालणार नाही. त्याच्यामध्ये अनधिकृत काही तुम्ही वेडेवाकडे प्रकार करत असेल तर चालणार नाही. शासनाने घालून दिलेल्या जी काही चौकट आहे, जी नियमावली आहे, ती नियमावली ajitpawar असेल तर त्याला तीच, किंवा माझ्या शेवटचा साधा माणूस असेल तरी त्याला तीच नियमावली, त्याच्यामध्ये भेदभाव नाही.
पण त्याचाही काही लोकांनी गैरफायदा घेतला, त्याच्यातनं पण आपल्यातल्या काही लोकप्रतिनिधींना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये शेवटी सुनीलची जवळपास तीन चार तास चौकशी झाली. त्या चौकशीमध्ये जे काही घडलं ते सुनीलने स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यात सुनीलचा दुरान्वय पण संबंध नव्हता, परंतु कारण नसताना काहींनी तिथं त्याचं नाव गोवण्याचा प्रयत्न केला. उद्या हडपसरमध्ये चेतन पाटील आमदार असताना कोंढव्यात काही घडलं आणि त्याला फोन आला तर पाटील रात्र असली तरी त्याला जावंच लागेल ना, कारण तो तिथला आमदार आहे. तिथल्यांना आधार देण्याच्या करता त्याचं कर्तव्य जायचं. पण तिथं काय झालं ते काय ह्याच्या स्वप्नात आलं का काय, ते गेल्यावरच तिथं कळणार ना. अशा पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून अलीकडं काही काही जण तर ह्याच्यातनं स्वतःचं दुकान चालवण्याचा प्रयत्न करतात. मला काही काहींनी सांगितलं, दादा त्यामध्ये आम्हाला कुणाला काय कसं करावं लागलं. मी म्हणलं मला पुरावे द्या, पण त्यांचाही बुरखा फाडतो. म्हणलं खरं खरं काय खोटं काय या पद्धतीनं. आणि माझं काय म्हणणं आहे की आपण शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारेतनं पुढे चाललेलो असताना आज तर अलीकडं काय झालेलं आहे, त्या टीव्हीमध्ये सतत काही ना काही बातम्या. आता परवा जुन्नरला पण नाहक काही जण मृत्युमुखी पडली. त्या दिवशी माझ्या ह्याच्याच मतदारसंघातली पाटलाच्या चेतनच्या महा काय त्या लोणावळ्याला गेले आणि तिथं मुशी डॅमला नाही गेले, ते रेल्वेचा एक धबधबा आहे तिथं.
Bureau report, S B N Marathi, Pune.